हं. सांगा, तुम्हाला धान्य कोण काढून देते?
गोगटे मॅडम धान्य काढून देते. पाच किलो तांदूळ,
हं.
एक किलो डाळ.
वेगवेगळ्या दिवशी.
वेगवेगळ्या दिवशी.
हं.
वेगवेगळा.
वेगवेगळं.
मटकी वगैरे ज्या दिवशी जे असलं ते मेनूनुसार.
काही मटकी बिटकी?
ह अलग अलग दिवशी राहते.
मटकी असते काय?
सांगा ते.
हो हो, वेगवेगळ्या दिवशी मटकी, मसूर डाळ.
हं. मसूर डाळ.
हो, पण एक एक डब्बा.
एक एक डब्बा.
तेलाचं पाकीट एक.
हां.
तीन दिवस पुरवा.
एक पाकीट तीन दिवस पुरवायचं.
हो, तीन दिवस. थोडं थोडं. थोडं थोडंच टाका.
हो काय? हो काय? म्हणजे तेल अजिबातच राहत नाही काय? काय नाही काय?
नाही नाही नाही.
भाजीपाला.
खिचडी बेचव होते.
हो हो काय?
हो.
भाजीपाला.
शंभर रुपये देते भाजीपाला आणाले.
हां.
हप्ताभर पुरवा. दोन टमाटे टाका, दोन कांदे टाका.
हं. तो भाजीपाला सडत नाही काय मग हप्ताभर ठेवला तर?
हो, ते आपले टमाटे तर खराब होतेच.
मग टमाटे खराब झाले तर मग खराब टमाटे टाकता काय?
नाही.
मग फेक फेकून देता?
खराब. हा, फेकून.
मग पुन्हा आणता काय?
मग मागाच लागते पैसे खराब झाल्यावर.
आणता काय? की करतच नाही?
नाही, मी मी नाही आणत, मी नाही आणत.
मग कोण आणून देते?
कोणीच नाही.
मग टाकतच नाही?
नाही, जसं आहे तसंच मग. टाक.
काही हे म लसण जिरं?
नाही, काहीच नाही.
काहीच नाही काय?
काहीच नाही.
मग किती वर्षापासून स्वयंपाक करता तिथं शिजवता तर?
तीन वर्षापासून.
तीन वर्षापासून.
हो.
गंज गंजात किती किलो धान्य मावते तर?
बारा किलो.
तुम्ही शिजवता किती?
पाचच किलो.
का? पाच
पाचच किलो काढून देते गोगटे मॅडम.
काढून देते ठीक आहे, पण ते सांगते का तुम्हाला तसं शिजव तेवढा शिजवा म्हणून?
हो हो, एक किलोचा डब्बा आहे.
हां.
पाच किलो काळामध्ये तांदूळ आणि एक एक किलो तुरीची डाळ, म्हणजे जे असलं ते दिवसाप्रमाणे.
हां. तुम्हाला हे नाही सांगितलं आहे काय की तो आपल्याला एवढं शिव शिजवावं लागते म्हणून?
नाही नाही नाही.
नाही काय?
नाही नाही.
ते त्यांच्याच मनानं शिज देतात.
हो हो हो.
शाळेत किती मुलं आहेत?
नंतर बोल.
एक दीडशे.
हो, नंतर बोल.
दीडशे एकूण दीड, हो, दीडशे.
दीडशे ना?
हो.
हां. मग ते मॅडम लो खाते काय ते मॅडम शिक्षक खाते का खिचडी तुम्ही?
खात नाही. शिंदे सर खात नाही.
शिंदे सर खात नाही फक्त, मॅडम खाते बाकी.
हो.
हां.
ह्या बाकीच्या मॅडम त्रा त्रास देते मले.
कशाचा?
असं करा, तसं करा.
म्हणजे नेमकं काय करायला लावते?
चांगली
खिचडी चांगली नाही करत.
हं.
माल कशाला
कचकच लागते खिचडी.
म्हणजे काय तिले नुस निसपूस नाही करत काय?
वेळेवर काढून देते, वेळेवर काढून देते.
मग बिना निसलेले तसेच मांडते काय?
नाही.
नाही, थोडंसं गायगू करावंच लागते ना, पण वेळेवर देते काढून.
आणि आणि त्याच्यात आणि त्याच्यात अळ्या असल्या तर?
मग वेळेवर काढून दिल्यावर मग कसं होय?
हं.
सातशे
मग अळ्याने अळ्याचं धान्य अळ्याचंच शिज खिचडी शिज देता का मुलांना मग?
नाही नाही, अळ्या गिळ्या नाही म्हणा, पण वेळेवर देते काढून. वेळेवर कसं करा.
वेळेवरच ते जेव्हाच तेव्हाच काढून देत ना?
हो.
किती लोक आहे काम करायला तुम्ही तिथं?
दोघीजणी.
दोघेजणी आहे ना? आणि ते दुसरी बाई आहे नाही करत काय ते निसणं बिसण्याचं काम?
नाही नाही, ते फक्त झाडझूडच करते. जास्ती काम मलेच आहे. हो ना, काहीच नाही करत. फक्त झाडझूड केली की खुर्चीवर बसते. सगळं मलाच करावं लागते.
हो का?
हो.
नाईक मॅडम आल्या होत्या.
नाईक मॅडम आल्या होत्या.
हां.
त्यांनी चौकशी केली.
त्याने चौकशी केली आणि
हं.
हेच विचारलं.
हेच विचारलं.
हं.
हेच सांगितलं.
हेच सांगितलं मी.
सत्य सांगितलं.
बरं.
सत्य सांगितलं.
बरं, फ्रूट वगैरे काही देत नाही ना?
हं?
फळं देत नाही ना?
नाही नाही, काहीच नाही.
नाही का? आता भाजीपाला ठेवण्यासाठी काय आहे साधन, काय आहे तर?
असं काहीच नाही, ताटातच ठेवावं लागते.
झाकून ठेवता?
हो.
हो का? बरं, ठीक आहे.